नमस्कार एस्पिरंट्स. तर चला पाहूया आता आपण मौर्य साम्राज्याचा उदय. या अगोदरचे जर लेक्चर्स पाहिले नसतील तर तुम्ही इथं I link आहे, इथं पूर्ण प्लेलिस्ट आहे, तिथं पाहू शकता. चला, एवढे सोर्सेस आहे, यातनं पूर्ण केलेलं आहे, तर तुम्हाला दुसरीकडे जायची गरज नाही. मौर्य साम्राज्याचा उदय. आता इसवी सन पूर्व 6व्या शतकात अवंती, कोसल आणि मगध या महाजनपदांमध्ये प्रदेश विस्तारासाठी संघर्ष झाला. ठीक आहे. शेवटी मगधनं विजय मिळवला. नंतर नंदवंशानंतर मौर्यवंश सत्तेवर आला. मौर्यवंश हा भारताच्या प्राचीन इतिहासातील एक अत्यंत महत्त्वाचा वंश ठरला. बघा, आता पहिले आपण पाहिले की जे महाजनपद होते अवंती, कोसल, मगध, तर यामध्ये सारखं सारखं ते वादविवाद व्हायचा. शेवटी मगधनं विजय मिळवून नंतर नंदवंश आले आणि त्यानंतर मौर्य आले. तर ही जी लिनिएज आहे किंवा जी लाईन आहे ही, तर ही लक्षात ठेवा, टाईमलाईन. आता मौर्य वंशाची माहिती देणारे स्रोत कुठले कुठले आहेत तर ते पाहूया आपण. भारतीय आणि पाश्चात्य स्रोत सांगतात की, म्हणजे I guess foreigners बोलू शकतात की अलेक्झांडरच्या भारतातून माघारीनंतर चंद्रगुप्त मौर्याने स्वतःचे राज्य स्थापले. ठीक आहे. आणि कौटिल्याचे अर्थशास्त्र हे त्या काळातील सामाजिक, आर्थिक, परराष्ट्र धोरण, म्हणजे इन शॉर्ट हे बायबल किंवा हे कॉन्स्टिट्यूशनच होतं यांचं. अर्थशास्त्र म्हटलं तर कौटिल्यांचं सगळंच येतं त्यात. सामाजिक, आर्थिक, परराष्ट्र धोरण, प्रशासन, युद्धशास्त्र, धर्म यावर लिहिलेले महत्त्वाचे ग्रंथ आहे. हे लक्षात ठेवा, खूप महत्त्वाचा स्रोत आहे हा. त्यानंतर मुद्रा राक्षस विशाखदत्तांचा आहे, ते चौथ्या शतकमध्ये केलेलं यांनी. तर या संस्कृत नाटकात चंद्रगुप्ताचा सत्तेवर येण्याचा इतिहास सांगितला आहे. तर पूर्णपणे जर पाहायला गेलं तर असाही प्रश्न येऊ शकतो की मौर्य वंशाची जी माहिती देणारे स्रोत कुठले कुठले आहेत, तर ह्याच्यावर असे ऑप्शन देऊ शकतात. इव्हन कौटिल्यांवर पण प्रश्न विचारलेला की 12 प्रकारची त्यांची नावं होती काय काय, ते वेगवेगळे विचारलेलं आहे. गेस 2019-20 विचारलेला आहे हा प्रश्न. त्यानंतर परिशिष्ट पर्वन हेमचंद्र हे या जैन ग्रंथात चंद्रगुप्ताच्या जीवनाचा आणि त्याच्या जैन धर्म स्वीकार केल्याचा उल्लेख आहे यामध्ये. त्यानंतर राजतरंगिणी कलहन यावर पण प्रश्न विचारला आहे MPSCने आणि इव्हन UPSCने पण विचारलेला आहे. आणि बाय the way, आत्ताची UPSCची प्रिलिम झाली 2025ची, आत्ता रविवारी 25 मेला, तर त्यामध्ये आपला 1-2 प्रश्न तर 2 नाही जास्तच प्रश्न आलेत, तर ते तुम्ही पाहू शकता. महाजनपदवर प्रश्न विचारलेला की त्यांनी महाजनपद दिलेली आणि त्यासमोर त्यांनी रिव्हर्स दिलेली. तर मला नाही वाटत ह्याच्या पलीकडे आता एवढा चांगला सोर्स असेल आपल्याकडे. ठीक आहे. तर तुम्ही निश्चिंत होऊन हे पूर्ण व्यवस्थितपणे ह्याचे नोट्स जरी बनवले तर खूप चांगलं राहील माझ्या मते तरी. हे फक्त कॉपी किंवा नुसतं आहेत तसे PDFs available आहेत, पण जर तुम्हाला वेळ असेल तर तुम्ही हे स्वतःनं लिहून काढा. ठीक आहे. राजतरंगिणी कलहन यांचा आहे हे. कथा सरितसागर सोमदेव आणि बृहत्कथा मंजरी क्षेमेंद्र यात मौर्य काळातील अनेक संदर्भ आहेत. जातक कथामध्ये पण त्या काळातील सामाजिक जीवन, व्यवसाय, संघटनाविषयी माहिती देतात.
मंजुश्री मूल कल्प 7व्या शतकापासून 8व्या शतकापर्यंतचा इतिहास देते आणि यात नंद आणि मौर्य कालाचा उल्लेख आहे. त्यानंतर स्ट्रॅबो आहे, ठीक आहे, स्ट्रॅबो म्हणून इंग्लिश पण लिहिलं आहे, ग्रीक भूगोलशास्त्रज्ञ आहे. त्यांचा जॉग्राफिका यामध्ये चंद्रगुप्त आणि सेल्युकस नाही ते सेल्युकसच म्हणतात, सेल्युसस म्हणतात, काय की प्रोनाऊन्सिएशन तेच असेल, यांच्या विवाह संधीचा उल्लेख आहे. ठीक आहे. त्यानंतर डिओडोरस बिब्लिओथिका हिस्टोरिका. बघा हे असे मला नाही वाटत हे स्टेट बोर्डमध्ये असतील किंवा असा चॅप्टर एवढा डिटेलमध्ये केलेला असेल, तर हे खूप गरजेचं आहे आणि हे खूप महत्त्वाचे आहेत. ठीक आहे. Diodorus, Pliny, natural history, I guess Pliny विचारलेला, MPSCने प्लिनी विचारला आहे माझ्या मते की कुठल्या काळात होता. मग चंद्रगुप्त मौर्य असं काहीतरी होतं आणि खाली प्लिनी होता. ठीक आहे. नॅचरल हिस्ट्री आता त्यांचं जे कुठलं पुस्तक आहे ते पण विचारू शकतात, डिटेलिंग करू शकतात. ठीक आहे. मध्ये ग्रीक आणि व्यापारी सूत्रांवरून भारताचे वर्णन आहे. तर एवढे सगळे स्रोतपासून आपल्याला कळून जातं की मौर्य वंश माहिती कशी होती. आता मौर्य वंशाचे प्रमुख राजे कुठले कुठले ते पाहूया आपण. चंद्रगुप्त मौर्य. चंद्रगुप्त मौर्य हे मौर्य वंशाची स्थापना केली यांनी आणि ब्राह्मण परंपरेनुसार तो सामान्य कुटुंबातील होता आणि नंद राजवाड्यात राहत असे. ठीक आहे. कौटिल्याच्या मदतीने नंद राजा धनानंदला हटवून चंद्रगुप्त सत्तेवर आला. त्यानंतर ग्रीक लेखक जस्टिन म्हणतो की चंद्रगुप्ताने 6 लाख सैन्यासह अखंड भारतात मोहीम चालवली आणि चंद्रगुप्ताने सेल्युकस निकेटर याच्याशी युद्ध करून विजय मिळवला. सेल्युकसने आपली कन्या हेलेना, हे खूप महत्त्वाचं आहे, चंद्रगुप्ताशी विवाहबद्ध केली. तर हे पण विचारू शकतात. मेगस्थेनीज हे सेल्युकस चे राजदूत होते. याने लिहिलेलं इंडिका हे खूप महत्त्वाचं आहे. हे तर मी तर हायलाईटच करतो, थांबा, इथं राहिलं माझं हायलाईट करायचं. तर हे खूप महत्त्वाचं आहे इंडिका. इंडिका आपली गाडी नाही आहे, ठीक आहे. तर असंही लक्षात ठेवू शकतात की मेगास्थेनीजची इंडिका. मौर्य तर कळून झालेच. मौर्य साम्राज्याची माहिती देते, हे खूप महत्त्वाचं आहे. आणि I guess UPSCने पण यामध्ये प्रश्न विचारलेला. त्याच्या काळात संपूर्ण भारत, तमिळनाडू व ईशान्य भारत वगळता मौर्य साम्राज्यात आला. ठीक आहे. सगळ्यात मोठं राज्य होतं मला वाटतं मौर्यमध्ये बऱ्यापैकी, आत्तापर्यंत जेवढे पण राज्य पाहिले. हिस्ट्री पॉईंट ऑफ व्ह्यू बोलत आहे, पुढे पण अजून मोठं होणारच आहे. समुद्रगुप्त वगैरे येतीलच, गुप्तांचा तर नंतर पाहूयाच आपण. शेवटी चंद्रगुप्ताने सिंहासन सोडून जैन धर्म स्वीकारला, हे खूप महत्त्वाचं आहे. ठीक आहे. आणि श्रवण बेळगोळा कर्नाटक येथे संलेखना व्रताने प्राणत्याग केला. ठीक आहे. संलेखना आपण पाहिलेलं होतं मागच्या लेक्चरमध्ये की काय होतं ते, जेव्हा जेव्हा आपण जसं म्हणजे वयस्कर होत जाऊ तर त्यानंतर हळूहळू आपल्याला जेवण पाणी वगैरे सर्व सोडून द्यायचं आणि मग प्राणत्याग द्यायचे. त्यानंतर कौटिल्याचे अर्थशास्त्र. आता कौटिल्याने संस्कृतमध्ये लिहिलेले होते हे. प्रशासन, राजकारण, अर्थव्यवस्था यावर आधारित सर्वात महत्त्वाचा ग्रंथ होता. यात 15 विभाग, 180 अध्याय व 6000 श्लोक आहेत. गद्य आणि पद्य दोन्ही शैलींमध्ये लिहिलेले आहे. खूप महत्त्वाचं आहे कौटिल्याचं अर्थशास्त्र. त्यानंतर सेकंड महत्त्वाचे राजा होते, कोण होते? बिंदुसार. चंद्रगुप्तानंतर त्यांचा पुत्र बिंदुसार सत्तेवर आला. त्याने साम्राज्य दक्षिणेकडे म्हैसूरपर्यंत वाढवले. हे लक्षात ठेवा. आता असा प्रश्न येऊ शकतो की म्हैसूरपर्यंत किंवा साऊथला किंवा काय म्हणतात, साऊथला काय म्हणतात, दक्षिणेकडे कुणी साम्राज्य घेऊन गेले किंवा कुणी वाढवले, तर असाही प्रश्न येऊ शकतो. ग्रीक लेखक त्याला अमित्रो चाटस म्हणजे अमित्रो चाटस असंच आहे उल्लेख. ठीक आहे. संस्कृतमध्ये अमित्रघात असं म्हणतात. असाही प्रश्न येऊ शकतो की अमित्रघात कुणाला म्हणतात? बिंदुसार यांना म्हणतात. ठीक आहे. बिंदुसारकडे अनेक ग्रीक राजदूत होते, जसे की डेमॅकस आणि डिओनासस. ठीक आहे, डायनॉसिस कसंही नाव असेल, पॅटॉल्मीचे होते आणि हे अँटिओक्सचे राजदूत होते. इथं पॅटॉल्मीचे राजदूत होते. त्यानंतर बौद्ध ग्रंथ महावंशानुसार ते ब्राह्मण धर्मीय होता, पण काही ग्रंथात तो अजीविक पण पंथाचा अनुयायी होता. म्हणजे अजीविक पण मानलं झालं आहे आणि ब्राह्मण पण आहेत, पण माझ्या मते अजीविक जास्त प्रेफर करतात. इव्हन NCERTsमध्ये पण अजीविका जास्त म्हटलेलं आहे, तर अजीविक बोलू शकता. बिंदुसार अजीविक होते. बघा, चंद्रगुप्त मौर्य जैन, इथं अजीविक, आणि अशोक कोण होते? बौद्ध. बघा कसं आहे, इथंच सेक्युलरिझम दिसतंय. ठीक आहे, अशोक बघूया आता. अशोक आधी अवंतीचा राज्यपाल होता, हे लक्षात ठेवा. अवंतीचा राज्यपाल आपल्याला माहीत नसणार की अशोक जे होते ते अवंतीचे राज्यपाल होते. त्यानंतर वडिलांच्या काळात त्याने तक्षशिला इथे उठाव दाबला. त्यानंतर बौद्ध परंपरेनुसार अशोक अत्यंत क्रूर होता. बघा, पहिले खूप क्रूर होता हा, म्हणजे काइंड ऑफ समुद्रगुप्तच होता. त्याने 99 भाव मारून सत्तेवर कब्जा केला, पण असा काही इतिहासात खात्री नाही आहे. ठीक आहे, असंच मानलं गेलं आता, काय माहीत नाही, पण क्रूर होता एवढं नक्की होतं. 273 इसवी सन पूर्व सत्तेवर आला, पण 269 इसवी सन पूर्वमध्ये अधिकृतपणे सम्राट झाला हा. ठीक आहे, म्हणजे बघायला गेलं तर 269मध्येच ते सम्राट झाले. आणि प्रजेश पुत्र आणि स्वतःला देवानांना प्रियदर्शी म्हणजे देवानाम प्रियदर्शी असे म्हणत होते. म्हणजे असं म्हणायचे ते की मी वडील आहे, तुम्ही सगळे पुत्र आहात. त्याचे नाव अशोक फक्त कर्नाटकमध्ये 3 आणि मध्य प्रदेशात 1 ठिकाणी सापडते. त्याचे शिलालेख 45 ठिकाणी सापडले आहेत आणि एकूण 182 कोरीव लेख आढळले. ठीक आहे, हे लेख प्राकृत भाषेत ब्राह्मी लिपीत आहेत, तर उत्तर पश्चिम भागात खरोष्टी आणि अरमाईक लिपीत आहेत. हे खूप गरजेचं आहे. I guess हा पण प्रश्न विचारला आहे MPSCने की खरोष्टी, अरमाईक, ब्राह्मी हे जे लिपी आहेत, तर हे I guess कुठले कुठले लिपीमध्ये आहेत अशोकांचे जे शिलालेख आहेत किंवा जे लेख आहेत ते. ठीक आहे. त्यानंतर प्रमुख शिलालेख पाहूया. कळसी उत्तराखंड, सोपारा महाराष्ट्र, गिरीनगर गुजरात, गिरगुडी आंध्र प्रदेश, धवळी जवगड ओडिसा, मासेहारा शहबाजगडी पाकिस्तान आणि कंधार अफगाणिस्तानमध्ये. तर हे खूप महत्त्वाचे शिलालेख आहेत, त्याच्यावर पण प्रश्न येऊ शकतो. त्यानंतर मायनर रॉक एडिक्ट्स हे पण बऱ्यापैकी तेच आहेत, गिरोगिडी आणि सासाराम, गोवीमठ, मस्की खूप महत्त्वाचं आहे, गुर्जर मध्य प्रदेश, पालकी गुंडू कर्नाटक, जटिंग रमेश्वर कर्नाटक, म्हणजे कर्नाटक आणि राजस्थान मध्य प्रदेश हे तीनमध्ये थोडंसं लक्षात ठेवा. बिहार, सासाराम एक लक्षात ठेवा. त्यानंतर बिहारमध्ये अजून दुसरं कुठं आहे का? नाही. मध्य प्रदेश पंगुरियाडिया. ठीक आहे.
कलिंग युद्ध परिणाम. आता कलिंग युद्ध जेव्हा झाले, अशोकाने यशस्वीरित्या कलिंगावर विजय मिळवला होता. कलिंग हे मौर्य साम्राज्य पाचवे प्रांत बनलेले. आता पाचवे म्हणजे चार कुठले कुठले होते? तर प्राच्य, अवंती, उत्तरपथ आणि दक्षिणपथ, आणि पाचवे होते कलिंग. आणि बौद्ध साहित्यानुसार लक्षावधी लोक मारले गेलेले, हजारो लोक जखमी झाले, 1.5 लाख लोकांना बंदी बनवले आणि या हिंसक नरसंहारानं अशोक जे झाले ते व्यथित झालेले. आणि त्यानंतर त्यांनी भेरीघोष सोडून धम्मघोष स्वीकारला. म्हणजे काय? भेरीघोष म्हणजे काय? युद्धनाद. युद्ध करायचं सोडून ते धम्म नीतीनाद केला त्यांनी. म्हणजे एकदम पीसफुल रित्याने आपल्याला करायला पाहिजे, कारण की खूप हानी झाली, खूप लोकं मेली आणि अशोकाची धम्मनीती त्यांनी चालू केली. धम्म पॉलिसी ऑफ अशोक म्हणतात. कलिंग युद्धानंतर अशोक बौद्ध धर्मीय बनले आणि त्यांना बौद्ध संघांना मोठ्या प्रमाणात दान दिले आणि धम्मयात्रांचे आयोजन करून नैतिकतेचे प्रचार केला. परंपरागत अनुश्रुतीनुसार त्याने तिसरी बौद्ध संमेलन भरवली. तर तिसरी बौद्ध संमेलन कुणी भरवली हे पण आपण पाहिलेले चार संमेलनं, तर त्यापैकी तिसरी ही होती. ठीक आहे, कुठं होती मला सांगा. स्वतःसाठी आदर्श ठेवला आणि राजा म्हणजे प्रजेसाठी वडील समान असावा असं त्यांनी म्हटले. आता असाही प्रश्न येऊ शकतो की हे असं वाक्य कुणी म्हटलेलं आहे. त्यानंतर प्रशासन बघूया, त्यामध्ये काही बदल झाले का? तर धम्म महामात्र नेमले गेलेले समाजातील सर्व स्तरांमध्ये विशेषतः महिलांमध्ये धम्माचा प्रचार करण्यासाठी त्यांनी चालू केलं. आणि धम्म हे केवळ धार्मिक तत्व नव्हते, तर अशोकाने त्याला राज्य कारभारातही अंतर्भूत केलेले होते. राजूक नावाचे अधिकारी नेमले गेले. राजूक पण लक्षात ठेवा. चांगल्या आचारासाठी पुरस्कार आणि धम्माचे उल्लंघन केल्यास दंड द्यायचे. धम्माचा प्रसार कसा झाला? श्रीलंका व मध्य आशियामध्ये बौद्ध धर्माचा प्रचार करणारे मिशनरी पाठवले. त्यानंतर अनेक जमातींनी धम्म मार्ग स्वीकारण्याचे आवाहन दिले आणि कंधार शिलालेख त्यामध्ये लिहिले, धम्ममुळे शिकारी व मच्छीमार लोकांनी हिंसा सोडून कृषीप्रधान जीवन स्वीकारले. बघा केवढा इम्पॅक्ट पडतो धम्माचा. त्यानंतर सामाजिक सुधारणा काय काय केल्या, तर अशोकाने विधी व परंपरावर टीका केली, विशेषतः महिलांमध्ये असलेल्या कर्मकांडांवर. ठीक आहे, जे पण जे अत्याचार वगैरे विधी वगैरे असायचे, परंपरा वगैरे असायचे, तर त्यांनी विरोधच केला. कारण की बुद्ध पण जे बुद्ध धर्म आहे ते पण ते विरोधच करतात. आणि अनेक पक्षी व प्राण्यांच्या वधावर बंदी घातली. म्हणजे जे पण विधी असायचे त्यावर प्राणी पक्षी ते खूप असं वध करायचे ना, तर ते त्यावर बंदी घातली. तर सर्व प्राणी मात्रांविषयी दयाभाव सहअस्तित्वाचे तत्व मांडले. ऐतिहासिक संदर्भात जर पाहायचे गेले तर अशोकाच्या आधी इजिप्तचा राजा अखनाटन यानेही युद्धाविरोधी शांततावादी धोरण म्हणजे पॅसिफिस्ट पॉलिसी स्वीकारली होती. म्हणजे फक्त असाही प्रश्न येऊ शकतो की फक्त अशोकच होते का, तर नाही. इजिप्तचे राजा जे काही अखनाटन होते ते 14व्या शतकात इसवी सन पूर्वमध्ये होते. त्यानंतर इव्हॅल्युएशन ऑफ अशोका. आता मूल्यमापन करूया आपण अशोकांचं. अशोकाने आपली सामर्थ्य आणि नीतिमत्ता वापरून संपूर्ण भारतावर, आता बघा जेव्हा तुम्ही पीस पॉलिसी वापरता ना, पीस जेव्हा वापरता ना, तर एकतर शांती येते आणि त्यात तुमचं जे प्रसार आहे ना तो खूप वेगानं वाढतो. ठीक आहे. आणि त्यामुळे त्यांचं जे राज्य होतं ना ते खूप म्हणजे पूर्ण मला वाटतं I guess one of the biggest साम्राज्य होतं त्या त्या काळात.
संपूर्ण भारतावर अधिराज्य स्थापण्याचा प्रयत्न केला. त्याने एक धर्म, एक भाषा आणि कधी एकाच लिपीच्या तत्वाखाली संपूर्ण भारत एकत्र आणला. बघा, बहुतांश शिलालेख ब्राह्मी लिपीत असले तरी त्याने खरोष्टी, अरमाईक आणि ग्रीक लिपींचाही सन्मान केला. असं नाही म्हटले की बाई आम्ही तर ब्राह्मी लिपीतच करणार, बाकी नको आहे आम्हाला दुसरी लिपी काय करायची, तर खरोष्टी, अरमाईक आणि ग्रीक लिपींचा पण सन्मान केला. अशोकाचे नाव शांती, आक्रमण विरोध व सांस्कृतिक विजयासाठी अजरामर झाले. ठीक आहे. कौटिल्याने आता बघा, कौटिल्यांनी म्हटलेलं की राज्य करायचं असेल तर शक्तीने करायला पाहिजे, शक्तीचाच मार्ग वापरायला पाहिजे, ते त्यांनी ते सल्ला दिलेला. पण परंतु अशोकाने काय केलं, उदारतेच्या मार्गाने विजय मिळवण्याचं धोरण स्वीकारले. आणि अशोकाच्या काळात मौर्य साम्राज्याचे खूप गुंतागुंतीचे बनले होते आणि जे त्यांच्या मृत्यूनंतर टिकू शकले नाही. कारण की बघा, जेवढं मोठं राज्य असतं ना तेवढं ॲडमिनिस्ट्रेशन करायला खूप अवघड जातं आणि जर जास्त विरोध झाला म्हणजे पूर्ण विरोध करायला लागले बाकीचे लोकं तर ते तर अजून अवघड होऊन जाईल. ते पाहूया आपण रासामध्ये की कसं रास झाला. इसवी सन पूर्ण 232मध्ये अशोकाच्या मृत्यूनंतर उत्तर पश्चिम सीमेवर शेजारील राजांनी आक्रमण करून ताबा मिळवला. बघा, जेव्हा मोठा राज्य असेल ना तर अनस्टेबिलिटी आली की मग संपून जायचं समज. ठीक आहे. अशोकनंतरचे उत्तराधिकारी कुठले कुठले होते? तर अशोकनंतर त्याचे कमकुवत उत्तराधिकारी पुढील 50 वर्ष सत्तेवर होते. तरी कसं तरी 50 वर्ष काढले म्हणा. त्यांचा मुलगा कुणाल, हे लक्षात ठेवा, कुणाल पुढील सम्राट झाला आणि दिव्यवादन ग्रंथात त्याला धर्मविवर्धन म्हटले आहे. ठीक आहे. राजतरंगीनुसार कुणालच्या काळात काश्मीरचा राजा जलुक होता आणि मौर्य वंशातील अन्य उत्तराधिकारी जसे की संप्रती, दशरथ, शालिशुक आणि बृहद्रथ हे मौर्य वंशाचा शेवटचा राजा. असाही प्रश्न येऊ शकतो, बृहद्रथ शेवटचा राजा आहे का नाही. आता केंद्रीय प्रशासन कसं होते, तर राजधानीपासून राजधानीच्या आसपासच्या भागात सामाजिक व आर्थिक कारभार पाहण्यासाठी 24हून अधिक विभाग होते, हे लक्षात ठेवा. प्रांतिक प्रशासन मौर्य साम्राज्य प्रांतांमध्ये विभाजन केलेले होते आणि प्रत्येक प्रांतावर युवराज, राजकुमार नियंत्रण ठेवत असे. ठीक आहे, युवराज किंवा राजकुमार लक्षात ठेवा. प्रांतांना लहान विभागांमध्ये विभाजित केले गेले आणि ग्राम व नगर स्तरावर स्वतंत्र प्रशासन व्यवस्था होती. ठीक आहे, लोकल ॲडमिनिस्ट्रेशन थोडंसं ऑटोनॉमसच केलेलं त्यांनी. मौर्यकालीन प्रांत व त्यांची राजधानी पाहूया आता. उत्तरपथमध्ये तक्षशिला, अवंतिका, उज्जैनी, दक्षिणपथ सुवर्णगिरी, मगध, पाटलीपुत्र आणि कलिंग, तोसाली. तोसली, तोसाली कसंही म्हणा. ठीक आहे, हे खूप महत्त्वाचं आहे. हे पण प्रश्न विचारला आहे बाय the way UPSC even MPSC पण आता ते काही दोघं सेमच झालेत. नगर प्रशासन कसं होतं, तर मेगास्थेनिसच्या वर्णनानुसार पाटलीपुत्राचे प्रशासन 30 सदस्यांच्या समितीकडून चालवले जात होते. म्हणजे 30 कसे सदस्य, तर 6 समित्या होत्या आणि प्रत्येकात 5 सदस्य होते, तसे 30 सदस्य झाले. नगरप्रमुख ॲस्ट्रोनॉमॉय आणि जिल्हा प्रमुख ॲग्रोनॉमॉय होता. ठीक आहे. सैन्य प्रशासन पाहूया, ते पण 30 सदस्यांची होती, तसंच होतं, 6 समित्यांमध्ये विभागली होती आणि प्रत्येकात 5 सदस्य होते. उपसमिती कुठले कुठले होती, तर infantry, cavalry, elephants, chariots and boats आणि त्यानंतर ट्रान्सपोर्ट अँड प्रोव्हिजन्स, वाहतूक आणि पुरवठा. ठीक आहे, पायदळ, घोडदळ, हत्ती, रथ, नौका, वाहतूक व पुरवठा. आता आर्थिक रचना पाहूया, थोडं वरती घेतोय.
आर्थिक रचना कशी आहे? तर कौटिल्याच्या अर्थशास्त्रानुसार संपूर्ण राज्यात 27 अधिकारी अध्यक्ष नेमलेले जात होते आणि ते ते काय करायचे तर कृषी, व्यापार, माप, मोजन, वजन, खाणी, सूत, कताई, विणकाम यावर नियंत्रण ठेवत आणि राज्य सिंचन, पाणी पुरवठ्याची सोय करून त्यावर कर आकारत असे. आता जबरदस्तीने काम म्हणजे फोर्स्ड लेबर होतं का? तर होतं. ठीक आहे. हे एक महत्त्वाचं सामाजिक परिवर्तन होते. अर्थशास्त्रानुसार कृषीमध्ये बळजबरीने काम करवले जाई. ठीक आहे. गुलामगिरी नव्हती. ठीक आहे. गुलामगिरी वेगळी आणि फोर्स्ड लेबर वेगळे. परंतु मेगास्थनीज म्हणतो की मौर्य साम्राज्यात गुलामगिरी अस्तित्वात नव्हती. गुलामगिरी म्हणजे कशी कशी असते ते पाहूयात आपण. गुलामगिरी जी पद्धत होती ती ऐतिहासिकदृष्ट्या भारतात तुर्क आक्रमणानंतर आलेली होती. ठीक आहे. प्राचीन काळात आपण अलाउद्दीन खिलजी वगैरे बघितलं असेल, तर त्या जे ते होते काय त्याचं नाव मलिक गफूर, तर तो तो ॲक्चुअली गुलाम होता. ठीक आहे. आणि मात्र प्राचीन काळात घरगुती नोकरांची स्वरूपातच ती अस्तित्व होतं. म्हणजे असं बोलू शकतो की गुलामगिरी नव्हती, पण एका प्रकारे ते घरगुती नोकरच होते. ठीक आहे. आणि त्यांना जरा कुटुंबातील सदस्यासारखाच मान दिला जात असे. व्यापार मार्गांमुळे मौर्य साम्राज्याची अर्थव्यवस्था अधिक विकसित झाली आणि एक प्रमुख व्यापार मार्ग पाटलीपुत्र ते नेपाळ, वैशाली चंपारण मार्गे होता. ठीक आहे, हे लक्षात ठेवा. आता वाहतूक पाहूया. हिमालयाच्या पायथ्यालाही एक महत्त्वाचा रस्ता होता. वैशाली, चंपारण, कपिलवस्तू, काळसी, देहरादून, हजारा आणि पेशावर ही प्रमुख व्यापारी केंद्र होती, हे लक्षात ठेवा. ठीक आहे. असाही प्रश्न येऊ शकतो की हे नाव देतील आणि हे कशाच्या संदर्भात आहे, तर व्यापार केंद्र होती. गंगा आणि तिच्या उपनद्या उत्तर भागात जलवाहतुकीसाठी वापरल्या जातात. आता कर रचना पाहूया. कर रचना सगळ्यात मला वाटते एवढं डिटेलिंग त्यांनी पहिल्यांदाच केलं आहे. मौर्य साम्राज्यातच दिसतो ते. कौटिल्याच्या अर्थशास्त्रात कर संकलनासाठी विविध करांचा उल्लेख आहे. जसं की शेतकरी, कारीगर, व्यापारी यांच्याकडून कसं घ्यायचं, काय घ्यायचं, त्यासाठी त्यांनी अधिकारी नेमलेले होते. समहर्ता आणि सन्निधाता. समहर्ता, समाहर्ता का समहर्ता कसंही असू दे, हा प्रमुख कर निर्धारण अधिकारी होता. तर आणि सन्निधाता जे होते ते कोशागार आणि साठवण गृहांचा प्रमुख अधिकारी होते. हे लक्षात ठेवा, हे पण UPSCने प्रश्न विचारला आहे. प्राचीन भारतात कर व्यवस्थेचा इतका सखोल विचार प्रथमच मौर्य साम्राज्यात दिसतो, जे की सांगितलं. ग्रामीण भागात अन्नधान्याचे स्वरूपात कर वसूल होत असे आणि राज्य साठवणगृह होते. शेतकऱ्यांकडून 1/4 ते 1/6 इतका कर घेतला जात असे आणि जो आपत्कालीन परिस्थितीत वाढवता येत असे. म्हणजे बघा 1/4 आणि 1/6 घ्यायचे ते कर, हे पण लक्षात ठेवा. शहरी वस्तूवर शुल्क, कस्टम ड्युटीज आकारली जात असे. कस्टम्स पण चालू झालं बघा, कस्टम डिपार्टमेंट पण आलेलं. कस्टम ऑफिसर व्हायचं का तुम्हाला? कृषी व्यवस्था बघूया आता. मौर्य साम्राज्यात 5 चिन्नी चांदीचे म्हणजे पंचमार्क कॉइन्स म्हणतात त्याला. 5 चिन्नी, 5 चिन्नी नाही बोलू शकत, पंच मार्क्सला काय म्हणतात? पंच मार्क्स बघा आता, ज्यावर मोर, डोंगर, चंद्रकोर यांची चिन्हे आहेत आणि पडीत जमिनी कृषीखाली आणण्यात आली आणि जबरदस्ती कामावर, फोर्स्ड लेबरवर भर दिला. ठीक आहे, ज्यामुळे महसूल वाढला. फोर्स्ड लेबर होता बाय the way.
आता समाजरचना कशी होती तर 4 वर्णात विभागलेला होता, ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य, शूद्र. आणि वर्णव्यवस्था खूप कठोर झालेली आहे आणि त्यामुळे काय झालं, सामाजिक चढ-उतार शक्य नव्हते. आता कोणी शूद्र, वैश्य किंवा वैश्य, क्षत्रिय, क्षत्रिय ब्राह्मण नाही होऊ शकणार. ते खूप कठोर झालेली. मेगास्थेनिसने मौर्य समाजात 7 गटांमध्ये विभागलेला आहे असं त्यांचं म्हणणं आहे. मेगास्थेनिसनं 7 गटांमध्ये मौर्य जे समाज आहे ते 7 गट कुठले कुठले तर हे बघा, शेतकरी, सैनिक, गुरखी, कारागीर, न्यायाधीश, सल्लागार. आता संयुक्त कुटुंब पद्धती प्रचलित होती व पितृसत्ताक कुटुंब म्हणजे पॅट्रिआर्की रचना होती. आणि स्त्रियांना स्त्रीधन मिळत होतं का? तर मिळण्याचा अधिकार होता. हे लक्षात ठेवा. असं वाटेल की बाबा पितृसत्ताक आहे आणि मग स्त्रीधन कसं भेटेल, है ना? तर स्त्रीधन पण भेटत होतं. विधवांना पण समाजात आदर मिळत असे आणि स्त्रियांचा विरुद्ध गुन्ह्यांना कडक शिक्षा मिळत असे. असं नाही की त्यांना थोडंसं लिनियंट द्यायचे, पापा की परी हे म्हणून द्यायची नाही, असं नाही. धर्म काय होतं? तर मौर्य काळ धार्मिकदृष्ट्या अत्यंत सक्रिय काळ होता आणि ब्राह्मण धर्मावर बौद्ध व जैन धर्माचा प्रभाव वाढला. म्हणजे ब्राह्मणाचा जे जे स्कोप होता ते कमी झाला आणि बौद्ध आणि जैन धर्माचा प्रभाव जास्त वाढला. आणि एस्पेशली बौद्ध बोलू शकतो कारण की नंतर खूपच वाढला. आता एक एक बघूया. चंद्रगुप्त मौर्य जैन धर्म होते. बिंदुसार व इतर उत्तराधिकारी श्रमण व अजीविक संप्रदायाचे अनुयायी होते. अशोक सर्वात मोठे बौद्ध धर्माचे संरक्षण होते आणि पाटलीपुत्र येथे त्यांनी तिसरी बौद्ध परिषद घेतलेली. समाजात सर्व धर्मांबाबत सहिष्णुता होती, तरी काही वेळा ब्राह्मणांचा छळ झाल्यास उल्लेख सापडतो. म्हणजे थोडासा ब्राह्मणांचा त्या यावेळी थोडंसं हालच झालेलं होतं, त्यामुळेच नंतर त्यांनी विद्रोह केला. आता मौर्य कला व स्थापत्य पाहूया. हे तर अजून खूप इम्पॉर्टंट आहे. ठीक आहे. मौर्य काळात दगड व लाकडांच्या वस्तू मोठ्या प्रमाणात उभारल्या गेल्या आणि मेगास्थेनिसनं पाटलीपुत्रातील मौर्य राजवाड्याची तुलना फारसी साम्राज्याच्या राजवाड्याशी केली आहे. आणि पटना कुंभारार येथे उत्खननात सापडलेल्या 80 खांबांच्या इमारतीचे अवशेष मोठ्या वस्तूचे साक्ष देतात. ठीक आहे. एकसंध पिवळसर वाळूच्या दगडांपासून बनवलेले व उच्च दर्जाचे घसघशीत स्तंभ मौर्य, ठीक आहे, स्थापत्याची वैशिष्ट्ये आहेत. आणि सिंह आणि वृषभ असलेले कोरीव शिल्पे या त्या काळातील स्थापत्यकलेची म्हणजे आर्किटेक्चरचे साक्ष देतात. म्हणजे त्यात आर्किटेक्चर पण खूप तगडा होता त्यांचा. त्यात स्पेशली जे बौद्ध भिक्षूंकरिता बनवलेली 12 लेणी हे खूप महत्त्वाचे आहे. हे भारतात सर्वात जुना शिलालेणीपैकी एक आहेत. इटा वापरून इमारती बांधण्याची पद्धत उत्तर पूर्व भारतात सुरू झाली व बिहार व उत्तर प्रदेशात अशा रचनेने अवशेष सापडतात. पूर्व आक्रमणापासून संरक्षण करण्यासाठी लाकडांचा ओंडक्यांचा वापर करून पाण्याचा मार्ग व बंधारे बांधलेले आहे. म्हणजे बघा आर्किटेक्चर एवढं छान केलेलं आहे. ह्याच्यामध्ये काय लक्षात ठेवायचं, पटना त्यात 80 खांबांचं इमारती आपल्याला अवशेष सापडलेत. सिंह आणि वृषभ, कोरीव शिल्पे, 12 लेणी आणि हे कशासाठी बनलेली, बुद्ध भिक्षूंकरिता. ठीक आहे.
त्यानंतर वलयित विहिरी म्हणजे रिंग वेल्स होते. प्रथमच वलयित विहिरींचा उपयोग सुरू झाला आणि नंतर त्या साम्राज्याच्या इतर भागांमध्ये पण पसरल्या. मौर्य काळातील मृदभांडे कुठले कुठले होते? तर NBBW आपण पाहिलं आहे, नॉर्दर्न ब्लॅक पॉलिश्ड वेअर. ठीक आहे. आणि ह्याला असं म्हणतात सेकंड अर्बनायझेशन, म्हणजे दुसऱ्या नागरिकांशी संबंधित होता. कारण की बघा हे जी भांडी होती ना, आता जी पहिली आपली अर्बनायझेशन होती ती कुठली होती मला सांगा? नागरीकरण कुठली होती पहिली? हडप्पा होती. ठीक आहे. आणि ही क्लेपासून बनवली जात आणि त्यामुळे काली पॉलिश केली जाई आणि त्यामुळे ती खूपच झगमगती आणि गुळगुळीत दिसते. ठीक आहे. पॉलिश्ड वेअर, पॉलिश केलं तर गुळगुळीत दिसणार. मौर्य प्रभावाचा प्रसार कसा झाला? तर बांगलादेशातील बोगरा जिल्ह्यातील महास्थान येथे मौर्य ब्राह्मी लिपीतील शिलालेख सापडले आहेत. मिदनापूर बांगरा येथे उत्तर काळी म्हणजे NBBW सापडली आहे आणि शिशुपालगड ओडिसामध्ये वसाहत तिसऱ्या शतकातील मौर्य काळातील असल्याचे मानले जाते. आणि इथे NBBW सोबतच पंचमार्क कॉईन्स पण सापडलेली आहेत. ठीक आहे. त्याला पंचमुद्रांकित नाणी म्हणतात. आणि याच प्रकारची लोखंडी हत्यारे आंध्र प्रदेश आणि कर्नाटक येथील सापडलेली आहेत. लोखंड निर्मितीचा प्रसार, तर बघा आता लोखंडाचा पण प्रसार खूप जोरात वाढला, कारण की आता तुम्ही जे सारखं सारखं युद्ध करता ते, तर लोखंडी निर्मितीचे पण कौशल्य पसरले आणि त्यामुळे जंगल पण साफ करण्याचे व शेतीचे सुधारित तंत्रज्ञान विकसित झाले. याचा परिणाम काय झाला तर छेदी साम्राज्य हे उदयास आले आणि पोषक परिस्थिती निर्माण झाली त्यांच्यासाठी. ठीक आहे. तर ऱ्हास पाहूया आपण. आता ऱ्हास एका कारणामुळे नाही होत, खूप कारणं असतात त्यामागे आणि ते एकमेकांची साखळी किंवा प्रतिक्रिया, चेन रिॲक्शन म्हणून कारवाई झाली. आता बघूया, अशक्त आणि अकार्यक्षम शासक होते. त्यामुळे काय झालं बघा, अशोक नंतर जे मौर्य साम्राज्यावर अनेक अशक्त म्हणजे राजे जे होते ते राज्य करत होते आणि त्यामुळे साम्राज्याच्या थेट नियंत्रणाखाली क्षेत्र कमी झाले. म्हणजे हळूहळू त्यांचं जे एरिया होता ते खूप कमी कमी झाला आणि त्यामुळे अजून ते ऱ्हास व्हायला सुरुवात झाली त्यापासूनच. म्हणजे अशोक नंतरच ऱ्हास व्हायला सुरुवात झाली. परकीय आक्रमण वाढले. आता ग्रीक आणि अकेमेनियन या आक्रमकांनी भारतावर आक्रमण सुरू केले आणि त्यामुळे मौर्य साम्राज्याचे विभाजन होऊन उत्तर पश्चिम भारतात अनेक स्वतंत्र स्वायत्त राज्य निर्माण झाली. त्यानंतर नवीन राजवंशाचा उदय झाला. पुष्यमित्र शुंग. आता हे बघा, आता तुम्ही एका समाजाला खूप जोरात दाबले तर त्या समाज तो समाज तर विद्रोह करणारच आणि त्यामध्ये एक होते पुष्यमित्र शुंग. हे बृहद्रथ या शेवटच्या मौर्य सम्राटाचा सेनापती होता आणि त्याने राजाची हत्या करून पाटलीपुत्र स्वतःच्या शुंग वंशाची स्थापना केली आणि तो ब्राह्मण होता आणि त्याने ब्राह्मण धर्माचा पुनरुत्थान करण्याचा प्रयत्न केला, म्हणजे परत रिवाईव्ह करायचा प्रयत्न केला आणि आर्थिक ऱ्हास पण त्यानंतर झाला. आता अशोकाच्या काळी खूप मोठी सेना होती, तर त्याला देखरेखीसाठी खूप मोठ्या आर्थिक खर्चाची गरज होती आणि बौद्ध संघाने दिलेल्या मोठ्या दानामुळे पण राजकोष कमी झालेला. ठीक आहे, रिकामा झाला इन शॉर्ट. ब्राह्मणांचा विरोध, जसं मी सांगितलं, ब्राह्मण पण विरोध करायला लागले. आता अशोकाच्या अहिंसात्मक धोरणामुळे व यज्ञविधीच्या विरोधामुळे ब्राह्मण नाराजच झालेले आणि त्यामुळे अशोक विरोधात असंतोष वाढला. ब्राह्मणांचा पाठिंबा असलेल्या पुष्यमित्र शुंगासारख्या राजांनी मौर्य साम्राज्याविरोधात वातावरण निर्माण केले. ठीक आहे, त्यांनी अजून सपोर्ट केला पुष्यमित्र शुंगांना की भाई तूच आहे आमचा देवता.
त्यामुळे पुढे अनेक ब्राह्मण राजा असलेले नवे राजवंश दिसतात आपल्याला, जसे की सातवाहन, शुंग उदयास आले. ठीक आहे. आता हे 4 प्रश्न आहेत, ते तुम्ही सॉल्व्ह करा आणि टेलिग्राम चॅनलवर ह्याची PDF आणि ह्याची उत्तरं पण आहेत. ठीक आहे. फर्स्ट टायमर आणि रिपीटर्स दोघांसाठी जे टेलिग्राम चॅनल आहे. तर धन्यवाद. जय महाराष्ट्र.